महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धानोरा येथे भक्तिमय वातावरणामध्ये अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. धानोरा येथे अत्यंत भक्तिमय आणि शांत वातावरणामध्ये अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने संपन्न झाला. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या हरिनाम सप्ताहामुळे संपूर्ण गाव भक्तिरसात न्हावून निघालं होतं. या सप्ताहात दररोज पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत हरिनाम भजन तर नामवंत हरिभक्त परायण महाराजांचं कीर्तन, प्रवचन तसेच संतांच्या अभंगांचे सादरीकरण करण्यात आले. या अखंड हरिनाम सप्ताहामुळे पंचक्रोशी परिसरात रामकृष्ण हरिनाम घोषाने आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं होतं. गावकरी, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच बालगोपाल मोठ्या संख्येने या हरिनाम सप्ताहात सहभागी झाले होते. वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनीही अखंड हरिनाम सप्ताहास भेट देऊन या भक्तिमय वातावरणामध्ये सहभागी झाले होते. तर शाळेतील शिक्षक, शिक्षिका आणि सरपंच, उपसरपंच यांनीही उघड्या खेळत अखंड हरिनाम सप्ताहाच्या भक्तिमय वातावरणामध्ये सहभागी झाले. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी गावातील मुख्य रस्त्याने विठुरायाचा जयघोष करत, टाळ मृदुंगाच्या तालावर भजन करत तर फुगड्या खेळत भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच भव्य काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. महाप्रसादाचा लाभ भाविकांनी शिस्तबद्ध रीतीने घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामस्थ, हरिनाम मंडळ, स्वयंसेवक तसेच देणगीदारांनी मोलाचं सहकार्य केलं. अखंड हरिनाम सप्ताहामुळे गावामध्ये एकोपा, सद्भावना आणि आध्यात्मिक जागृती निर्माण झाली असून भविष्यातही असे धार्मिक उपक्रम सातत्याने राबवावेत अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली.
सांभाळा घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळा घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार.
पंढरीला जाते सुनबाई सांभाळा घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळा घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार.
डाग दागिने माझ्या घरी देऊ नको सुनबाई माझा चंद्रहार.
दाग दागिने माझ्या घरी देऊ नको सुनबाई चंद्रहार.
लेसिंत खबरदार, लेसिंत खबरदार,
लेसिंत खबरदार, लेसिंत खबरदार,
बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार,
बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार.
पंढरीला जाते सुनबाई सांभाळा घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळा घरदार,
पंढरीला जाते म्हणा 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 दार, पंढरीला जाते सुनबाई घरदार.
बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार.
बाई माझा भरलेला संसार, भरलेला संसार.
बाई ग माझा भरलेला संसार. घरी हैता बहु साड्या, नेसू नको सुनबाई पितांबराच्या घड्या. बहु साड्या नेसू नको सुनबाई पितांबराच्या घड्या. नेसिंत खबरदार, नेससिंत खबरदार, नेसशीलच खबरदार, अन बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. घरी हैता गाई म्हशी, तुम्ही काढता क पाणी. घरी हैता गाई म्हशी, तुम्ही काढता क पाणी. अन काढून ठुवा कुंपलोणी. पंढरीला जाते सुनबाई सांभाळा घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळा घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळा घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळा घरदार. बाई ग माझा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.